मथुरा आत्याच्या पदराखाली जीव जाईल रमून. भिकाजी, त्यांना काही झालंय का?
अंगात फक्त एकच गोम आहे बघ, पत्ते खेळायची. एकदा का पत्ते खेळायला बसला ना की त्याला कुणी म्हणजे कुणीच दिसत नाही.
हाय का अख्ख्या पंचक्रोशीत भिकाव आणि पत्ते खेळणार आहे
बाबा.
अय भिका, होऊन जाऊ दे एकदा.
तेव्हा काय असा खेळतोय आता, त्याला हुकुमाची राणी गावली आहे. अख्ख्या गावात असं सुंदर पान आहे का कोणाकडे?
मला काव काव भ्या वाटतं, तुला कोणी मायाकडून घेऊन तर जाणार नाही ना?
अहो, अंगभर कापड घालून सुद्धा माणसाच्या नजरेपुढे बाई उघडीच असती बघा.
ओ वहिनी,
त्यांच्या सगळ्यांच्या नजराच तशा झाल्या ती. पण आपण आपल्या घरचा उमरा ओलांडून ह्या लांडग्याच्या कळपात येतो ते काय हाऊस म्हणून नाही ना.
मी आहे की ठेकेदार, तुम्ही कायला त्रास करून घेताय?
आपण बी त्यांच्या बरोबरीचं आहोत म्हणूनच आले का धरती फाटावीन धरणी मायना आम्हाला तिच्या पोटात घ्यावं.
मामा, काय विकल, मला ती सरला पाहिजे.
माझ्या जीवाला फक्त भ्या वाटतंय बघ, त्यानं पत्त्यातल्या राणी मोर घरातल्या राणीला इसरू नये.
आज आमच्या दोघात एक शेवटचा पत्त्याचा डाव होणार असून जर का हा डाव भिका हरला तर त्याची पत्नी सौ सरला भिकाजी वखरे या तनाने आणि मनाने एक वर्षाकरिता दिनकर शिंगाडे यांच्या घरी राहतील.
अरे बोला की कोणतरी, असं कुठं असतं होय?
तिला काटा काय पैसा वतायचा तो वता.
एकदा का पिसायला घेतलं ना, चांगल्या चांगल्यांचे पत्ते गोल करतो आम्ही.
या, माझं लक्ष राहील तुमच्यावर.
गेली याची बायको आता.
थाऱ्याव जीव राहीना.
नवीन कॅट काढ, शेवटचा डाव तिराट खेळू. टाका पत्ते.